राज्य सरकारनं अदानींवर पुन्हा एकदा जमिनींची खैरात केली. एमआयडीसीची चारशे एकर जागा अदानींना देण्यात येते. याआधी धारावीसाठी सहाशे एकर जमीन दिलेली. तळोजा औद्योगिक क्षेत्रामधील ही जमीन आहे, त्यावर डाटा सेंटर आणि इतर पायाभूत सुविधा उभारण्यात येणार आहेत. तर एमआयडीसीनं स्वतः विकसित न करता अदानींना ही जमीन दिल्यामुळे कंपनीला शेकडो कोटींचा फायदा होण्याचा अंदाज आहे. अदानींना धारावीनंतर तळोजा औद्योगिक क्षेत्रात एमआयडीसीची चारशे एकर जागा दिली जाते. जमीन देताना केवळ भूखंडाची किंमत वसूल होणार आहे. तळोजा एमआयडीसीसाठी जमिनीचा दर पंधरा हजार चारशे साठ रुपये प्रति चौरस मीटर आहे. चारशे एकर जमिनीची एकूण किंमत दोन हजार चारशे साठ कोटी रुपये. अदानी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला याच दरानं जमीन दिल्याची माहिती आहे.